जय हिंद, जय भारत. आज एकशे चोवीस गदेचा मानकरी पैलवान माऊली जमदाडे यांच्या जवळ आलेला आहे. आणि येण्याचं कारण म्हणजे आता म्हणजे कालच आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सदैव तत्परतेने मदत करणारे आमचे अजितदादा पवार गेलेले आहेत. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सुद्धा मी माऊलींच्या जवळ आलेलो आहे. एक महान व्यक्तिमत्व आज आमच्यातून निघून गेलं याची खंत पूर्ण महाराष्ट्राला काल जाणवली. सगळ्यांचं स्टेटस त्यांच्याबद्दल होतं, त्यांना श्रद्धांजली वाहिली, बरेच लोक रडत होते, हे स्वतः डोळ्यानं बघितलं, फार दुःख झालं. तर आज माऊलींच्या जवळ आलो आणि त्यांच्याकडून थोडंसं दादांना श्रद्धांजली पण व्हायची आहे, त्याचबरोबर थोडंसं नवीन क्रीडा क्षेत्रातील मुलांना, खेळाडूंना एक ऊर्जात्मक शब्द ऐकायला मिळावेत यासाठी मी त्यांच्याजवळ आलेलो आहे. प्रसाद, नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं आता अजितदादा आमच्यातून निघून गेलेत, बरोबर? त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगशील हो दादांच्याबद्दल?
अं, दादांच्या मध्ये एकच सांगेन सर की एक होतकरू नेता, एक धाडसी नेता म्हणून म्हणून दादाकडे पाहिलं जायचं आणि असा नेता परत होणे नाही.
खरंच खरंच तुम्ही स्वतः म्हणजे अनुभव आहे दादा?
अनुभवलेला नेता आहे मी स्वतः, म्हणजे जवळून पाहिलेलं. ज्यावेळेस गंगावेस तालमीत आलते त्यावेळेस असे सर एकदम धाडसी निर्णय.
हा, बर,
हा, आणि ज्यावेळेस आले त्यांनी तालमीची परिस्थिती पाहिली, पाहिल्या पाहिल्याच लगेच तिथं सकाळी सकाळी अधिकाऱ्यांना फोन लावून, अहो आमच्या एका अधिकाऱ्यांना फोन लावून इथे येऊन असं असे चौकशी करा, ते पहा, लगेच सगळे ते अधिकारी, मला वाटतं का दहा ते आठ दिवसात अधिकारी येऊन एक दोन महिन्यात तालमीचं काम चालू झालं.
हा, तुमच्या देखतच, हा हा, दोन महिन्यात म्हणजे काम चालू झालं.
चालू झालं,
मग आता तालमीचं काम कुठं बरं झालंय का?
अंतिम टप्प्यापर्यंत आले सर आता तालमीचं काम.
बरोबर. मग काल ज्यावेळी अजितदादा वारले ते समजलं किंवा निधन झालं अपघाती, त्यावेळी तुम्हाला काय वाटलं हो?
सर असं मेल्यानंतर विश्वास बसला नाही त्या गोष्टीवर की खरंच झालंय का.
हम्म. हा,
ज्यावेळेस सगळीकडे न्यूजला स्टेटसला पाहिल्यानंतर मग ते कळालं, असं स्तब्ध झाल्यागत वाटलं.
खरं
एक आधार असतो ना एक पाठीमागे क्रीडा क्षेत्राला, तो आधारच संपला क्रीडा क्षेत्राला, असं झालं.
<laughs> खरंच म्हणजे तुम्ही जवळून ज्यावेळी गंगावेस तालमीमध्ये अजितदादा आले, तुमच्या बरोबर बोलण्याचा कधी त्यांचा योग आला का हो?
हो आला ना त्यावेळेसच, ज्यावेळेस आले त्यावेळेस विचारपूस करत होते, तो कुठला काय, परत तालमीचं काम कसं केलं पाहिजे, कशा पद्धतीने हो एवढा मोठा राज्याचा उपमुख्यमंत्री असून सुद्धा एक सर्वसामान्य नेत्यासारखं, सर्वसामान्य माणसासारखं विचारपूस करून अधिकाऱ्यांना असं सांगायचं, इथं असं केलं पाहिजे, तिथं तसं केलं पाहिजे, ह्या गोष्टी असं सांगायचं.
म्हणजे एवढा मोठा माणूस असून सुद्धा बर, स्वतः तुम्ही स्वतः अनुभव घेतला.
हो अनुभवलेला आहे, स्वतः माझ्या डोळ्यानं समोर बघितलेलं आहे, कानानं ऐकलेल्या गोष्टी आहेत.
पण तुम्हाला कधी वैयक्तिक तुमचं नाव घेऊन तुम्हाला काय म्हणलेत का बाबा माऊली, पर्सनली विचारपूस तुमची केली का?
तर त्यावेळेसच त्या आले ना त्यावेळेसच मग परत नाव घेऊन, हा इथं असं केलं पाहिजे का, तिथं तसं केलं पाहिजे का, ह्या गोष्टी तिथल्या त्यावेळेस आल्या.
म्हणजे असं नाही की बाबा एक म्हणजे साध्या पैलवानासमोर बोलतोय असलं काही नाही.
नाही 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 नाही.
बरोबर. मग आता कोल्हापूर जिल्ह्यासाठी त्यांनी भरघोस निधी दिलेला आहे ना अजितदादा?
हो आता ज्या चार पाच तालमी आहेत त्या मोतीबाग असं दोन मोतीबाग आहेत, न्यू आणि मोतीबाग, परत शाहूपुरी आहे, गंगावेश आहे,
कोण कोणत्या तालमीत तो?
हा,
या चार पाच तालमींनी त्यांनी खूप निधी दिला.
आणि कामं चालू आहे त्यांची.
हो, आता सध्या त्यांचं नूतनीकरण चालू आहे.
येणाऱ्या काळात चांगले मल्ल
चांगले मल्ल घडतील तिथं, चांगल्या तालमी होतील, राहण्याच्या सुखसुविधा एकदम चांगल्या होतील.
खरं म्हणजे अशा पद्धतीने आता न्यू हेनं गंगावेश सुद्धा बांध
गंगा हो, आता सुद्धा तुम्ही जर पाहायला गेलं तर चांगलं स्ट्रक्चर केलंय त्यांनी तालमीचं.
बरोबर. मग आता तुमचा व्यायामशाळा खासबागमध्ये होतोय.
आता सध्या तालमीचं काम चालू असल्यामुळे सगळं खासबागचा व्यायाम तिकडे चालू आहे.
मग मग आज एक दोन दिवस दादांना श्रद्धांजली म्हणून.
श्रद्धांजली पाहिजे ना आम्ही काल आखाडा आमचा पूर्ण बंद होता, गंगा तालीम पूर्ण बंद होती.
हा बर,
आज तर सुट्टी असल्यामुळे पण दोन दिवस आम्ही पूर्ण शांत आहे तालीम प्रॅक्टिसला.
म्हणजे दोन दिवस पूर्ण दादांना श्रद्धांजली म्हणून बंदच केलेलं आहे.
श्रद्धांजली. हम्म.
बरोबर. अजितदादांचं व्यक्तिमत्व असं होतं की क्रीडा क्षेत्रासाठी चांगलं भरघोस त्यांनी काम केलेलं आहे.
अहो सर, मी हे करतो, त्यांनी खूप अं, क्रीडा संकुल उभा केली आहेत, खूप खूप स्पर्धा ग- घेतल्यात त्यांनी, खूप म्हणजे चांगले प्लेअर घडवले आहेत, चांगले खेळाडू त्यांनी घडवले आहेत.
हा बर, बरोबर,
अं, मध्ये मिनी ऑलिम्पिक स्पर्धा होत होत्या, त्या त्यांच्या नियोजनाखाली होत्या.
बर. हा
म्हणजे क्रीडा क्षेत्रासाठी खूप काम केलंय त्यांनी. म्हणजे आज कुस्ती क्षेत्रच नसू दे, पण खूप बाकीचे बाकी सगळे सांघिक खेळ किंवा सगळ्या खेळांसाठी क्रीडा क्षेत्रासाठीच खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी.
हा. तुम्ही कधी त्यांच्या हातून कधी प्राईज घेतला का कुस्तीमध्ये कुठे?
हो, कुस्तीत आता मैदानाला गेल्यानंतर हो हो, ते थापच असायची वेगळी, थापच शाबास की त्या एनर्जीच तेवढी वेगळी असायची.
दादांच्या हस्ते एक वेगळी ऊर्जा मिळायची का नाही? क्या बात आहे, क्या बात आहे. आणि आज ती माणसं गेल्यावर एक दुःख होते ना, एक जवळचा माणूस गेल्याचं.
नक्की सर, म्हणजे आधार गेल्यागत वाटतो क्रीडा क्षेत्राचा असा.
<laughs> खरं.
हं, आता तशी म्हणजे तसा नेता नाही, पण आता बाकीच्या गोष्टी बनलं तर आता क्रीडा क्षेत्राला सध्या तरी नुरल्यांना मोहोळ असतील, महेशदादा लांडगे असतील, परत आपले राज्याचे उप- मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब, अं, परत एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे आहेत क्रीडा क्षेत्रासाठी ह्यांचं बी योगदान चांगलं आहे.
हम्म, बरोबर बरोबर आहे.
हा, तसे मग आपला अं, पुण्याचे संदीप भोंडे अप्पा असतील
ही लोकांचे योगदान आहे.
आहे.
आणि आता क्रीडा क्षेत्रात एक उभारी मिळायला लागलेली आहे म्हणजे.
हा, आता चांगल्या आपल्या महाराष्ट्राला क्रीडा क्षेत्राला चांगली उभारी मिळत होती
बरोबर आहे. मग आता तुम्ही एकशे चोवीस गदा मिळवले, आता तुम्ही स्टॉप कधी करणार?
सर. जोपर्यंत परमेश्वराची साथ आहे आणि हातपाय आपले चांगले आहेत, तोपर्यंत करत राहायचे, मातीची सेवा करत राहायची.
हा बर,
हम्म. असं टार्गेट कधीच ठेवलं नव्हतं की एकशे चोवीस पर्यंत जाईल किंवा एवढ्याच घ्यायच्या तेवढ्याच घ्यायच्या, कधीच नाही.
कधीच नाही.
वडिलांचं स्वप्न होतं फक्त एक गदा मिळावी.
बर, तेव्हा पण भारत केसरी मिळवली.
हम्म. हा, ते झाली. पण सर बाकी गोष्टी होत गेल्या, देवाचा आशीर्वाद, मातीची कृपा आहे म्हणायचं.
मग आता तीस वर्ष वय झालं म्हणजे पैलवान हा कमीत कमी पंचवीस सव्वीस वर्षानंतर बंद करतो. पण तुम्ही तीस वर्ष आहे तरी गंगावेश तालमीची कुस्ती खेळत असताय, काय भानगड?
नाही सर, मला तालीम गंगा तालमीतच वीस वर्ष झाली, वीस वर्ष झाली.
वीस वर्ष. मग तुमचं वय किती?
वय आता माझं तेहतीस चालू आहे.
मग तेहतीस वर्ष, मग तेरा वर्ष असताना गंगावेशमध्ये आला?
हो, तेरा चौदा वर्ष झाली.
बापरे. मग एवढं वीस वर्ष तुम्ही पंढरपूरहून कोल्हापूरला आला म्हणजे तुम्ही आता प्रॉपर कोल्हापूरच झालाय का आता?
<laughs> नाही असतो की सर, जातो गावाकडे, गावी शेती वगैरे आहे, सगळं आहे, आई वडील आहेत आपलं, जाऊन तिकडे जाऊन त्यांच्याशी राहून
मग आता पंढरपूरला जाताय का नाही? बर, बरोबर. पण हे कोल्हापूरशी वेगळं नातं आहे ना?
कोल्हापूरशी कोल्हापूरने खूप काय दिलं सर, ओळख दिली कोल्हापूर.
खरं खरं. आणि कोल्हापूरमध्ये राहिलेल्या वीस वर्षामध्ये तुम्हाला काय अनुभव आला हो या वीस वर्षात कोल्हापूरच्या माणसात वगैरे?
अं, कोल्हापूरची माणसं चांगली आहेत, प्रेमळ आहेत, मनमिळाव आहेत.
हा हा मन मिळावून प्रेमळ कशी काय आहेत? कायम रांड्याच्या म्हणणारी माणसं
नाही नाही सर, ते रांगण्याच्या मनात एक शब्द शिवी आहे सर ते.
प्रेमाशी आहे काय?
हा, प्रेमाची शिवी आहे, त्या शिवीत सुद्धा एक प्रेम आहे.
ओके,
पण ज्यावेळा वीस वर्ष राहिलो, ह्या वीस वर्षात खूप लोकांनी कोल्हापूरचं मला प्रेम दिलं.
क्या बात है, क्या बात आहे. म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे. आता तुम्ही एवढ्या कुस्त्या करताय, आता बाहेर म्हणजे पंजाबपर्यंत तुम्ही खेळलाय, ऑल इंडिया चॅम्पियन आहे, महान भारत केसरी आहे, महाराष्ट्र चॅम्पियन तुम्ही आहे बऱ्याच वेळा. तुम्ही महाराष्ट्र केसरी न झाल्याचं दुःख तुम्हाला आहे का हो?
अं, सर दुःख बी आहे आणि एक समाधान बी आहे.
हा
समाधान या गोष्टीचं आहे की ठीक आहे, नाही मिळले तर पण ह्या मातीनं खूप काय दिलं, महाराष्ट्र केसरी लेवलचं सगळं मिळवून दिल्यागत आहे.
बरोबर,
आणि खंत आहे की ती एक टायटल पाहिजे होत.
बर ते मिळालं.
हा, आणि असं बी वाटतं की बाबा मलाच नाही, महाराष्ट्रातले अनेक पैलवान आहेत माझ्यापेक्षा चांगले आहेत, त्यांना बी मिळालं नाही.
हा
ती नशिबाचा भाग आहे शेवटी,
बरोबर, त्याशिवाय नशिबाशिवाय नाही, नशीब पाहिजे.
मिळत नाही. हा, काय काय असं बी आहे की जात जात मिळालेलं आहे, हा
बरोबर. आणि काय काय असं आहे की त्यांना मिळत नाही.
मिळत पण नाही, ते नशिबात असल्याशिवाय मिळत नाही.
बरोबर. मग आता गंगावेशचे पैलवान सगळे आपण तुम्ही खासबागमध्ये सराव करताय, खासबागमध्ये सराव करताना काय वेगळी ऊर्जा मिळते का हो?
हो, ती राजर्षी शाहूजी महाराजांनी बांधलेला आहे, त्यात वेगळीच ऊर्जा आहे सर.
बरोबर. खरं तिथे व्यायाम करताना पोरांच्या
तिथं व्यायाम करताना असं एक प्रोत्साहन वाटतं, म्हणजे प्रसन्न वाटतं, भारी वाटतं.
खरं.
हो
आणि आता तुम्ही गंगावेशमध्ये सुद्धा सराव करत होता, तिथं सुद्धा महाराजांचं पाय लागलेलं आहे.
हो, मग आहेतच की ते दोन्ही वास्तू महाराजांनी बांधलेले आहेत, त्यांचा त्यात पदस्पर्श लागलाय ना, त्यामुळे तो खूप भारी वाटतं ते प्रॅक्टिस करताना, त्यांचा सहवास लागतो
होय होय बरोबर. तिथं ना आता खासबाग मैदानामध्ये मी एकदा आलो होतो आणि तुम्ही साफसफाई करत होता, बरोबर असतात, मी स्वतःच डोळ्याने बघितलं. पण तुम्ही एवढं मोठं पैलवान तरी तुम्ही अशी छोट्या मोठ्या गोष्टी कशा काय करताय, झाडू मारणे वगैरे या पद्धतीनं?
सर. त्याला तुम्ही छोटी मोठी गोष्ट म्हणून नाही शकत. कसं होतंय सर, तुम्ही आता तुमचं घर आहे, तुम्ही घराची साफसफाई करता, हा मग ते एक आमचं घर, एक आमची अस्मिता, ते एक मान सन्मान आहे.
बरोबर बरोबर.
ते मान सन्मान जर आपण घाण ठेवला तर आपण कसं त्यातनं पुढं जाऊ शकतो तुम्ही सांगा. त्या गोष्टीनं जर त्या मातीनं जर आपल्याला एवढं पुढं नाव दिलं असेल, एवढा मान सन्मान दिला असेल, लोकात मान उंचून करून चालायची जर आपल्याला ताकद दिली असेल, त्या मातीला जर आपण घाण ठेवलं तर आपल्याला देव माफ करेल का?
कधीच माफ करणार नाही.
मग ती स्वच्छता करायला काय लाजायची कुठली गोष्ट आहे, लाज वाटणारच नाही ना त्या गोष्टीला.
मी हे सांगण्याचं कारण हे की प्रत्येक व्यक्तीनं म्हणजे खेळाडू असू दे, शिक्षक असू दे किंवा कोणी असू दे, यांनी आपलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आपल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चांगलं शिकवलं पाहिजे. पैलवानांनी कधीही कुठलीही गोष्ट करायला लाजलं नाही पाहिजे. आणि म्हणजे एवढा मोठा पैलवान असून सुद्धा छोट्या लेवलचं काम करताना मी स्वतः बघितलं. मी हा प्रश्न यासाठी विचारला की आज थोडा मोठा माणूस झाला की छोट्या गोष्टी विसरायला सुरुवात करतोय, तर ती विसरलं नाही पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे माऊली जमदाडे. मी स्वतः डोळ्याने बघितलंय, छोटी छोटी कामं करते, झाडू मारते, पाणी मारते मी बघितले. वस्ताद, पैलवानांच्या मध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे किंवा खेळाडूमध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे, याच्याबद्दल तुमचं मत काय?
सर पहिलवान म्हणण्यापेक्षा ना पूर्ण क्रीडा क्षेत्रातच ते झालेलं आहे.
बरोबर.
पण ह्या क्रीडा क्षेत्रात म्हणजे खेळाडूंनी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की क्षणिक सुख क्षणिक सुख न बघता आपण लॉंग टाइम कसं खेळू किंवा लॉंग टाइम आपण जगू ह्याच्याकडे बघितलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
समजा तुम्ही एक मेडल घेतलं, त्याच्यावर नोकरी लागली, त्याच्या पुढे तुमचं आयुष्य आहे की ते शरीर तंदुरुस्त राहिलं तर तुम्ही नोकरी करचाल.
बरोबर. बरोबर. बरोबर, नाही तर नाही.
जर तुम्ही फिटच नसाल तर त्या नोकरीचा काय उपयोग तुम्हाला?
क्या बात, क्या बात. त्यामुळं
तुम्ही व्यसनाधीन जाऊ नका हेच माझं मत आहे.
बर,
हा, तुम्हाला जे मिळतंय देव तुम्हाला काय, तुम्ही कष्ट करा, त्याचं फळ कुठे कुठे शंभर टक्के मिळेल. भले तुम्हाला आता कुस्तीत तुम्ही एक पहलवान आहे, तुम्ही त्यात कष्ट करताय, जरी तुम्हाला कुस्तीत नाही यश भेटलं तर त्याचं तुम्हाला गावाकडे असू दे किंवा कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला त्यात यश फळ भेटल्याशिवाय राहणार नाही.
पण भेटणारच.
शंभर टक्के भेटणार. कष्टाचं फळ हे शंभर टक्के भेटणार.
मग त्यामुळे व्यसन हे करायलाच नाही पाहिजे.
नाही, व्यसनाधीन जायचंच नाही.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट, आता मला माफ करा हा एक प्रश्न विचारतो, पैलवान तालमी लय बदलते. आता तुम्हाला वीस वर्षाचा विश्वास असून का शिव्या पण दिल्या असतील की, पण तालीम बदलली का नाही तुम्ही?
सर सर त्या शिव्यात त्या मारात एक प्रेम होत,
खरं मारलंय मग विश्वासात ना?
लय मारलं
आता तुम्ही लय मोठा आहे त्यामुळे आता विश्वासात तुम्ही मारू शकताय, बरोबर? मारू शकताय ना? नाही अजून सुद्धा नाही.
नाही सर. अजून त्या माणसाचा शब्द मोडत नाही. आणि अजून बर काठी झाली तर आम्ही असं मागं सुद्धा बघू शकत नाही त्या माणसाला, कारण का आज जी काय माऊली जमदाडे आहे विश्वास हरबुलेमुळे आहे. जर त्या माणसाने मारलं नसतं, त्या माणसाने शिव्या दिल्या नसत्या, तर घेतलं नसतं, तर माऊली जमदाडे कोण कुणाला माहित झालं नसतं, महाराष्ट्राला माहितच नसतं माऊली जमदाडे कोण आहे.
त्यामुळे अजून सुद्धा कधी म्हणजे नाही.
ते माझ्या आयुष्यात मी जोपर्यंत जिंदा आहे तोपर्यंत होणार नाही.
<laughs> क्या बात आहे, क्या बात आहे.
कारण का सर, जे काय घडवलंय, जे काय मला मान प्रतिष्ठा मिळते, सगळं काही विश्वास हरबुलेमुळे आहे.
हे लक्षात ठेवा, हे गुरुप्रती खऱ्या अर्थानं एक गुरुला दिलेला आदर आहे. आणि हे जो माणूस शिकला तो माणूस आयुष्यामध्ये अमर झाला, लक्षात ठेवायचं. जीवनामध्ये मोठं व्हायला लय काय कुणाचं, मी प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांना पण माझ्या सांगत असतो, कुणाला खून करायची गरज नाही पडत, फक्त नम्रता राखायला लागते. नम्रता ज्यावेळी असते तेव्हा माणूस मोठा होतो. हे उदाहरण आहे, हे ऐका आणि हे आत्मसात करा, हे फार गरजेचं आहे. वस्ताद, तुम्हाला मी हे प्रश्न विचारेल, तुमच्या आयुष्यातली सगळ्यात तुमच्या आठवणीतली कुस्ती तुमची कोणती हो? एखादी.
अं, दोन आहेत सर.
हा
तसं म्हणा गेलं तर तीन आहेत त्या. दोन हजार एकोणीसची महाराष्ट्र केसरीची, दोन हजार अठराची किरण भगत आणि दोन हजार अठरालाच ह्याला पाडलेलं रुबलची.
हा हा बर. मग महाराष्ट्र केसरीची काय झालं कुस्तीची आठवण?
अं, शेवटच्या सहा सेकंदात कुस्ती केली माझी
फायनलची
अं, मातीतून फायनलची
मागची फायनल कुणाबरोबर?
शैलेश शेळके बरोबर.
सांगू शकतो.
हा, पहिल्या मिनिटात मला बॅक थ्रो करून पाच पॉईंट घेतले, परत मी चार घेतले.
हा
आमचे दहा आठ दहा कुस्ती चालू होती.
हा
शेवटचे सहा सेकंद राहिले होते, माझे दहा होते, त्याचे आठ होते.
हा
शेवटच्या दहा सेकंदा सहा सेकंदात त्याने पॉईंट घेतला, दहा दहा कुस्ती झाली.
शेवटचे दोन पॉईंट त्याचे असल्यामुळे त्याला विन दिलं.
अंगावर काटा आला म्हणजे ती गदा जाण्याचं शेवट
हे शेवट क्षणच म्हणायचं, ते तोंडात आलेला घास गेला माझा.
खरं बरोबर. आणि दोन हजार अठराची किरण भगत काय झालं?
किरण भगतची, कारण मी पाडलो होतो किरणला त्यावेळेस आम्ही दोघं पण फुल फॉर्मला होतो आणि बलवडी गाव आहे तिथं कुस्ती घेतली आधी आम्ही महाराष्ट्रातला सर्वश्रेष्ठ पहलवान म्हणून, म्हणजे एक चांगलं दोघं पण नाव होतं दोघांचं पण, दोघं पण चांगल्या कुस्त्या करत होतो.
हा, काय झालं तर? हा. हम्म. हं. हं. हा.
पण पहिल्यांदा आम्ही समोर लई दिवसात आलतो, तिथं खूप पाऊस झाला.
हा. हा.
खूप पाऊस झाल्यानंतर ती कुस्ती रद्द झाली आणि तीच कुस्ती लगेच पोलीसकरांनी एक आठच दिवसात उचलली.
हा. हा.
मला वाटतं एक तासभर कुस्ती झाली, एका तासानंतर मी किरणला पाडलो होतो.
हा. ती आठवणीतली कुस्ती.
हा ते एक. आणि नंतर रुबल जितला एक आठ मिनिटं कुस्ती होती.
आणि
रुबल जित त्यावेळेस फुल फॉर्मला होता, सगळ्याला पाडलो त्यानं.
कुठला? पंजाबचा?
तो रुबल सिंग जित म्हणून आहे, रुबल खन्ना म्हणून, त्याला मी तिकडे इंदोरमध्ये पाडलं होतं.
हा. हा.
रात्री दोन वाजता कुस्ती लागली होती.
बर, दंगा लय झाला असं.
लय कुस्तीला आपल्या महाराष्ट्रात पब्लिक बरे झालं तिकडे जळगाव भागातलं, लय दंगा झाला कुस्ती.
हा, म्हणजे ती आठवणीतल्या कुस्ती आहेत. पण आता ही सहा सेकंद महाराष्ट्र गेली याची खंत मात्र कायम आहे ना साहेब?
ते आता आयुष्यभर खंत राहणार सर.
<laughs> ही कुस्ती गेलेली. पण ह्या गोष्टीतून खचून जाणं योग्य आहे का यातून मोटिवेटेड होणं महत्वाचं आहे?
सर उलट ह्यात खचून न जाण्यापेक्षा ना अरुण जिद्दीनं जिदारीनं कराल ना तर तुम्ही पुढे जाल.
बरोबर. मग भारत केसरी टायटल जे तुम्ही घेतलं ते त्यानंतर घेतलं, मग आता एकशे चोवीस गदा तुमच्याकडे आता आहेत.
त्यानंतर घेतलं. मग जर त्यावेळेस जर मी खचलो असतो तर मग एकशे चोवीस गदा भेटल्या नसत्या, भारत केसरी टायटल भेटलं नसतं, मग तिथंच संपलो असतो.
आणि बुलेट किती भेटल्या?
बुलेट आहेत की म्हणजे सात आठ बुलेट आहेत, मग या भेटल्या नसत्या ना सर.
बरोबर.
तिथं जर खचलो असतो तर बाकीच्या गोष्टी जे भेटणार होत्या ते भेटल्या नसत्या.
तुमच्या आवडीचा एखादा पैलवान कोणता हो असा एखादा असा आठवणीचा आवडीचा पैलवान कोण की जो चांगला कुस्ती खेळायचा, तुम्ही बघितला ऊर्जा येत तुम्हाला, असा कोण?
सध्या आमच्या तालमीचे पैलवान असलम काजीच,
कुस्ती भेटत असेल पाहिजे
मी त्यांच्या म्हणजे त्यांच्यासोबत प्रॅक्टिस केलेला आहे.
असं? बरोबर, वीस वर्ष आहे म्हणजे बरोबर.
हो हा, मग त्यांच्या <clears throat> त्या त्यावेळेस ते एक नंबरच होते, त्यांच्यासोबत कुस्त्याला जायचो त्यांच्या.
हा, पण ती व्यक्ती सुद्धा महाराष्ट्र झाली नाही वाचन पाहिजे.
मग मग सर तेच सांगतो, नशिबाची गोष्ट आहे.
<laughs>
मी सांगतो काय, माझ्यापेक्षा चांगले पैलवान सुद्धा होते पण त्यांना भेटलं नाही.
तुम्हाला असं वाटायचं कधी असलम काही सारखं व्हावं?
मग त्यांच्याकडे बघून तर प्रेरणास्थान उठायचं नाही आमचं, त्यांना बघूनच एवढं मोठं झालं आम्ही.
एवढं एवढा मोठा पैलवान
आणि नम्र पैलवान.
कधी असं उलट बोलणार नाही?
नाही नाही नाही, त्यांचाच आदर्श आहे आम्ही घेतला आम्ही. कारण का ते कधी त्यांनी अजून एक केलं, त्यांनी एक सांगितलं आणि आमच्या वस्ताद विश्वास हरगुलेने सांगितलं, कमिटी कुस्तीची आली ना माघारी नाही घालवायची कधी. भले हा पाच पाच हजार भेटतील पण कुस्ती नाही माघार, कमिटी नाही घालवायची माघार. एकदा एक कमिटी माघार गेली की तुमचे चार मैदान गेली म्हणून समजायचं.
असं ते सांगायचे. त्यामुळे त्यांचा एक रूल होता.
तर त्यांचा मान सन्मान करा, त्यांचा मान राखा, तर तुम्हाला मान बाहेर भेटेल.
बरोबर.
आता समजा सर तुम्ही तुमच्या मैदानाला एक तुम्ही म्हणला मला तीस हजार देतो, ठीक आहे मी खेळलो, तुमच्याकडे साईडचे चार गाव विचारत असते, आता तुम्ही माऊलीला किती दिलं काय, तर तुम्ही शब्द जात असतो, हा माऊली एवढ्यात खेळाय, माऊली आमचा शब्द मोडला नाही.
कुस्ती घ्या त्याची.
त्यामुळे तुम्हाला आता इंदापूरमध्ये मी चांदण्या पंजा मुलाखत घेतली, त्यांनीच मला सांगितलं की माझ्या आवडीचा पैलवान माऊली जमदाडे म्हटले. मग म्हणाले तू महाराष्ट्र केसरी नाही आणि तरी कसं काय आवडीचा म्हणून तुमच्या? तर म्हणजे त्या पोरानं म्हणजे कधी आयुष्यात पाकिट उघडून बघितलं नाही आणि आम्ही जे दिल कधी पैसे मागितलं पण नाही, लगेच जायचा आणि नंतर आम्ही म्हणलं कवा द्यायचा दिल असं म्हणलं तरी सुद्धा काय बोलत नव्हता. मी शिव मिळवला मान म्हणायचा.
मग हे तर मी मिळवलं सर महाराष्ट्रात. जायचं तिथं भले मी महाराष्ट्र केसरी नाही झालो तरी मला काय वाटणार नाही. मी लोकांचं प्रेम खूप मिळवलं महाराष्ट्राचं,
त्यामुळे हे एक सगळ्यात मोठा आनंद आहे ना.
आनंद आहे मला. मला बाकी काय नाही पण लोकांचा आशीर्वाद, लोकांचं प्रेम खूप आहे.
त्यामुळं या फार मोठ्या गोष्टी आहेत ना लाईफमध्ये.
पैसा तुमच्याकडे आज आहे उद्या नाही, पण जी जनता तुमच्यासोबत कायम पाठीशी राहील ना ते मिळवा तुम्ही,
बरोबर. हं. आणि हे तुमच्या आयुष्यात सगळ्यात मोठं आहे.
आयुष्यभर तुमच्यासोबत राहणार आहे.
बरोबर आहे.
पैसा काय तुम्हाला आज मिळेल इथं मिळेल किंवा उद्या तिथं नाही मिळेल,
बरोबर.
पण जे लोक जनता तुमच्यावर प्रेम करते ते आयुष्यभर
म्हणजे आता जसं की आमचे आजीदादा गेले, आता गेल्यावर सगळ्या महाराष्ट्रात स्टेटस भरपूर डोळं सगळी रडायला.
महाराष्ट्राला कळालं मला नेता का, पण आता गेल्यानंतर त्याची किंमत कळते.
होय माणसं कारण
आणि अजून एक सर मी सांगेन तुमच्या माध्यमातून आताच्या पिढीला, पैलवानीला, तुमचं मी मान्य करतो तुमचा दिवस आहे, तुम्ही पैसे घ्या मिळून, पण कमिटी नाराज करू नका.
हा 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 बरोबर. आणि गर्वानं वागू नका.
वा हा तुम्ही कमिटीला भले चार पैसे हक्कानं मागून घ्या, पण मला एवढंच द्या, मला तेवढंच द्या, हे करत बसू नका.
हा
ते मग कसं असतंय, कमिटी एकदा नाराज झाली की परत चार महिने त्रासदायक होते.
ते त्रासदायक आहे. दुसरी गोष्ट मला एक, आता जे नवीन तुमच्या मैदानातलं तालमी व्हायला लागल्यात, इथून आता ऑलिम्पिकला जाण्याची होईल का लाईनची बनतील का पैलवान आता?
शंभर टक्के शंभर टक्के सर, शंभर टक्के.
खरं म्हणतील?
पुढच्या येत्या काळात महाराष्ट्राचा शंभर टक्के एक दोन पैलवान ऑलिम्पिकला असतील का वाटतंय.
हा खरं तुम्हाला वाटतंय?
कारण का आपल्या आता जे पैलवान जे आहेत ना ते चांगले प्रॅक्टिस करतात, त्यांनी त्यांना कोच चांगले आहेत, आताच्या फॅसिलिटी चांगल्या आहेत,
बरोबर. त्यामुळे चांगल्या लेवलला चाललाय.
चांगल्या लेवलला शंभर टक्के. आणि आताचे प्लेअर पण आता आता एक प्रोलोडिक चालू आहे बघा आपली ह्याचे दिल्ली साईडला तिकडं, त्यात आधीच तोड करून एक पैलवान आहे बघा, त्या दिवशी पर त्या दिवशी परवा विदेशावर त्यानं विजय मिळवला.
हम्म एकदम चांगला. खरं चांगला म्हणजे चांगला पैलवान आहे.
हा चांगला पैलवान,
म्हणजे अशी गरीब घरातले पण पैलवान आहेत, पण होतकूर आहेत.
हो होतकरू आहेत.
बरोबर. आता जे गरीब पैलवान आहेत का नाही साहेब, यांना गव्हर्नमेंट काय द्यावं माझं पण वाटतं का आता कसं, पण त्यांना काढायचं कसं हा एक प्रश्न पडलाय हो.
तसं एक स्कीम तर काय तर स्कीम राबवली पाहिजे सर.
हम्म.
म्हणजे जे हुतकूर पैलवान आहेत किंवा पैलवान म्हणण्यापेक्षा हुतकूर खेळाडू आहेत बाबा, अथलेटिक्स मध्ये असतील किंवा कुठल्याही क्षेत्रात खेळा क्रीडा क्षेत्रात असतील, त्यांना खरंच त्या ह्याची गरज आहे, ते हुतकूर आहे, ते करण्याजोगा आहे.
हा हा हा
त्याला मग एकतर सरकारने स्कीम लागू दे किंवा आपले बिझनेसमॅन असतील, कंपन्या असतील किंवा कारखानदार असतील, ह्याने त्यांना दत्तक घेऊन त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हा हा त्या मुलांना.
हा, जरी त्या आता तुमच्या प्रोत्साहनानं एक कुटुंब घडत, एक पैलवान घडत असेल किंवा एक क्रीडापटू घडत असेल, एक खेळाडू घडत असेल, तुमचं काय अडचण नाही. आणि त्या असं नाही की तुमचं नाव हे होत नाही, त्या खेळाडू मग तुमचं नाव पण होते. म्हणजे तुमची कंपनी असू दे, तुमचा कारखाना असू दे किंवा तुम्ही एक उद्योगपती असू दे, त्याच्यामध्ये मग तुमचं नाव होते.
बरोबर. हा, मग ते पैलवान पण जात नाही तो.
जायला सर कसं आहे माहिती आहे का सर, आता तुम्ही एक मोठा उद्योगपती समजा, मी एक गरीब कुटुंबात, पण मी डायरेक्ट तुमच्यापाशी पोहोचू शकत नाही.
हा, बरोबर.
त्याला एक जरिया लागतोय, मध्यस्थीला कोणतं लागतं, ते मध्यस्थ्याने घेऊन गेलं पाहिजे, पोहोचवलं पाहिजे बरे प्रामाणिकपणे.
म्हणजे मध्यस्थी कोणतं लागतं आणि मग प्रामाणिकपणे
नाहीतर त्याचा काय तर मध्ये हे असलं म्हणजे ते पोहोचवणारच नाही.
आज मग त्यामुळं असं भरपूर
आजकाल त्यामुळे तर मागे राहिले सगळं सगळं.
त्या मध्यस्थांची थोडी मदत चांगली केली.
मदत पाहिजे, त्या निस्वार्थी जर त्यांनी मदत केली तर आपल्या महाराष्ट्राचे प्लेअर सगळे घडू शकतील.
हा, आणि त्यांचं नाव पण मोठं होईल असं वाटतं का बाबा?
मग तेच ना सर, त्यांचं आता समजा एखादा प्लेअर घडला, ऑलिम्पिकला गेला किंवा राष्ट्रकुल कुठेही गेला, त्यांच्याबरोबर त्यांचं आयुष्य, कुटुंब तुमचं आयुष्य भरून राहील ना, किंवा तुमच्यामुळे आमचा मुलगा इथं पोहोचलाय.
हा, बरोबर.
सर मी परवा जी तुमची एक व्हिडिओ बघितली, तुम्ही जी शाहूपुरीत मदत केली ती पण खूप भारी, त्याचा अभिमान आहे सर आम्हाला.
हा, कस
तुम्ही एवढा असं ह्याच्यातनं करून सुद्धा अशी मदत करताय ना, खूप भारी एक भारी गोष्ट आहे त्यासाठी एक हा अभिमानास्पद गोष्ट आहे ही.
म्हणजे हे असं प्रत्येक लोकांनी करायला पाहिजे.
अशा लोकांनी, प्रत्येक लोकांनी असं पुढाकार घेऊन अशा मदत केली ना तर खूप भारी आहे.
हा, म्हणजे थोडी करू दे पण करायला पाहिजे.
हा भले एकदम मोठीच किंवा अशीच मदत नाही, पण थोडी थोडी जरी केली ती थोडी मुठत पण आमच्यासाठी मोठी आहे.
हम्म.
ते कारण का ते आवडून आमचं बदाम भागतं, दूध भागतं, जे खुराक असतं ते आमचं भागलं ना, त्यामुळे ती गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी असते.
होय. बरोबर.
असं शाबासकीचं थाप ना, आमची अपेक्षा असते की कुणीतरी शाबासकीची थाप मारावी.
त्यामुळे आता जाता जाता फक्त नवीन पिढी तुम्ही काय सांगशील सांगा, तालीम तिने सोडावी का? एकच तालीम धरावी का पाच सहा तालीमी बदलावी कमीत कमी?
हा, तीच गोष्ट सांगेन सर मी. आजकाल मुलांना कसं झालंय, जरा इथं मारायला लागले की जरा शिवाय दिला की तालीम बदल, तालीम बदलून तुम्ही पैलवान होत नाही.
नाही.
तुम्ही एकनिष्ठ राहा, एका जागी तुम्ही व्यायाम करा, जिथं करायचं आहे पण प्रामाणिकपणे कष्ट करा, तुम्हाला यश शंभर टक्के भेटणार.
हा,
की बाबा आज एक दोन महिने या तालीमीत राहिला, इथं काय प्रॅक्टिस होत नाही, परत तिथं गेला, तुम्ही परत सुरुवात शून्यातून करणार आहे, हे लक्षात असू द्या.
बरोबर.
त्या तालमीत जरी गेला तुम्ही इथं असताना एक वीस टक्के असताय, परत पुढल्या तालमीत गेला तर तुम्ही शून्यापासून वीस पर्यंत जायला वेळ लागतोय.
हं, हं. वेळ बरोबर.
मग ते जर तुम्ही इथं वीस मधनं पुढे चाळीस ला कसा जाल ह्याचा ह्याचं बघा.
हे बघा,
आता तुम्ही इथं मारलं, इथे शिवी दिली की लगेच तालीम सोडायची, दुसऱ्या तालीम जायचं, तिथं मारत नाही.
तालीम सोडायची
वस्तात तर हे बघा काय त्यांचा हे आहे, उद्देश काय आहे, त्यांचा फायदा त्यात काय नाही.
ते बघा,
मारून मारून शिव्या देऊन ती तुमचा फायदा आहे
बरोबर आहे. मग हा एक प्रश्न विचारतो, तुमच्या वीस वर्षामध्ये विश्वास कधी एकदम एकदम राग असा आला नाही तुम्हाला कधी?
सर, कधीच नाही. कारण का असं म्हणजे मारलं सुरुवातीला वाटायचं याला बाकीच्यांना कुणालाच मारत नाही, मलाच का, मलाच का.
म्हणजे राग येण्यासारखं केलं म्हणजे मारला असेल. हो. हं.
ह्याच्या पाठीमागं परत जाणून घेतलं किंवा माझ्या तज्ञांनी मला मोठ्यांनी सांगितलं, अरे ह्याच्या पाठीमागं तुला मारण्याचा उद्देश की तुझ्याकडून काहीतरी त्यांच्या अपेक्षा आहेत त्या.
मला विश्वास दादा परवा अशी म्हणले की मी असलम काजीला सुद्धा मारायचो.
हो, माझ्यासमोर मारले.
हा, असलम काजीला,
हा हो, कारण का त्याच्या मागे त्यांचा त्याच्यावर विश्वास होता की बाबा हे करून दाखवल. प्रत्येक जणालाच मारतील असं नाही.
बरोबर. पण विश्वास दादांना मुलाखतीत हे सांगितलं, पण माऊली महाराष्ट्राची झाला असता माझा, असलम काजी झाला असता, पण दुर्दैवाने यांच्यापासून गदा गेल्या, हे सांगितलं. ह्याचा अर्थ त्यांच्या मनात हे होतं की महाराष्ट्र केसरी होणार,
हो, कारण का एकदम लहानाचा मोठा त्यांच्यापासून झालोय मी.
त्यामुळे त्यांना गॅरंटी होती.
मग तेच सांगतो सर, मी मुलांना हेच सांगेन, मारण्यामागे हेतू तुम्ही समजून घ्या की ते का मारतात, तुम्हालाच का मारतात, तुमच्या साईडच्याला का मारत नाही, की कारण का तुमच्यात काहीतरी हाय, तुमच्यात काहीतरी दिसतंय त्यांना, त्यामुळे तुम्हाला मारतात.
बरोबर बरोबर. हा, त्यामुळे तुम्ही सहनशक्ती ठेवा आणि तालीम बदलू नका.
सहनशक्ती ठेवा. तालीमधनं सगळ्यात महत्वाचं तालीमधनं, कुठल्याही तालीमीत राहा पण वस्ताची एकनिष्ठ राहा, वस्तादावर विश्वास ठेवा, वस्तादासोबत प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे राहा, यश तुम्हाला शंभर टक्के.
हा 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 शंभर टक्के यश मिळणार. मग बेशक आज आमचा असलम काजी जरी महाराष्ट्र केसरी झाला नसला तर रिस्पेक्टेड आहे
त्यांना त्या दर्जाचीच रिस्पेक्ट आहे.
अजून सुद्धा. कुठे गेलं की त्यांना.
हा, कुठेही जावा तुम्ही, असलम भले असलम काजी मराठी केसरी नसतील पण त्या लेवलची रिस्पेक्ट आहे त्यांना,
आणि तुम्ही अशी मोठी पैलवान पण बघितले तुमच्या जवळचे की मोठे होते पण ते आता त्यांना किंमत बघितलं का असे
किंमत नाही. हा, खूप आहेत सर तसे, म्हणजे गर्व केला ते गर्वाचा मत काय म्हणतात की ते आहे मन आहे बघा गर्वाचं खाली.
गर्वाचं खाली खाली असं आहे.
हा, असंच असतंय ते.
तुम्ही तुमच्या डोळ्याने अशा काही गोष्टी बघितल्यात ना,
खूप बघितले सर, गर्वाचं घर खालीच आहे. तुम्ही गर्व करा त्याचं फळ तुम्हाला मिळणार. तुम्ही विश्वास म्हणजे चांगलं प्रामाणिकपणे करा त्याचंही तुम्हाला मिळणार आहे, आणि गर्वानं करा त्याचंही तुम्हाला मिळणार.
त्यामुळे असं काही करायला नाही पाहिजे.
देवाच्या पुढे कोणच नाही ना सर, सगळ्या गोष्टी देवाच्या पुढे कोणच जाऊ शकत नाही.
बात आहे. आज एक माऊली जमदारी पैलवान आहे, कीर्तनकारासारखं चांगलं बोललेलं आहे, त्यामुळे मी यांचा आभार मानतो.
<laughs> नाही सर.
आणि आज दुःखाची गोष्ट म्हणजे आमच्या आजीदादा आमच्यातून निघून गेले. हा क्रीडा क्षेत्रासाठी फार मोठं म्हणजे त्यांची कमी जाणवेल सगळ्या क्रीडा क्षेत्राला, कारण ते माणूस फार मोठं योगदान क्रीडा क्षेत्रासाठी त्यांचं होतं. त्याचबरोबर आज माऊलीने त्यांच्या आठवणी सांगितलेल्या आहेत, आमच्या आजीदादांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. एवढंच बोलतो आणि वेळ दिल्याबद्दल आभार मानतो. नमस्कार. जय हिंद.